अपक्ष आणि लहान पक्षाचं सरकार बसेल. कोणाचा पाठिंबा घ्यायचा ते आम्ही ठरवू. लहान पक्षाचाच मुख्यमंत्री राहील, अपक्ष राहील किंवा लहान पक्षाचा मुख्यमंत्री राहील.
एक्झिट पोलकडे.
तर ते एक्झिट पोल काही खरे नसतं, पण आमच्याशिवाय सत्ता बसणार नाही. अपक्ष आणि लहान पक्षाचं सरकार बसेल. कोणाचा पाठिंबा घ्यायचा ते आम्ही ठरवू. आघाडीचा घ्यायचा का युतीचा घ्यायचा? आम्ही मोठ्या पक्षाचा पाठिंबा आम्ही घेऊ. लहान पक्ष आणि अपक्ष हे सरकारमध्ये राहील.
मुख्यमंत्री कोण असेल?
आमचंच राहील. लहान पक्षाचाच मुख्यमंत्री राहील, अपक्ष राहील किंवा लहान पक्षाचा मुख्यमंत्री राहील. आता लोक कंटाळले या दोघांचंच, रोज रोज तेच तेच काय वांग्याची भाजी.
एक्झिट पोलकडे.
तर ते एक्झिट पोल काही खरे नसतं, पण आमच्याशिवाय सत्ता बसणार नाही. अपक्ष आणि लहान पक्षाचं सरकार बसेल. कोणाचा पाठिंबा घ्यायचा ते आम्ही ठरवू. आघाडीचा घ्यायचा का युतीचा घ्यायचा? आम्ही मोठ्या पक्षाचा पाठिंबा आम्ही घेऊ. लहान पक्ष आणि अपक्ष हे सरकारमध्ये राहील.
मुख्यमंत्री कोण असेल?
आमचंच राहील. लहान पक्षाचाच मुख्यमंत्री राहील, अपक्ष राहील किंवा लहान पक्षाचा मुख्यमंत्री राहील. आता लोक कंटाळले या दोघांचंच, रोज रोज तेच तेच काय वांग्याची भाजी.